कोणाला त्यांनी दाखविला ते तू खपलास काय
वाफून द्या पाण्याने.
आणि
काय ते माकली.
हा.
आता काय काय कशी घरा विशाल काय मिळेल तुम्हाला?
टोनी. टोनी. टोनी पण टोनी मिळतो. टोनी मिळतो. आम्ही लोय हे मिळलो नो तात.
लगेच वरीत आता तुम्ही.
आता मिळतो.
माझा नको काढून उठल्या जागा
अहो, तुझा नाही कारी डोरलाय का?
ब ते बायले
नाही शिकला
बायले बाबा ब
तर आपल्याला
परत एकदा उरव. मोठा मासा मिळला पाहिजे.
मोठं दादा.
अ, पल्ला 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 आता खपला सर खपला. अरे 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 आता त्या एक दोडलं कसं तू किशाल उरी मारायची होत तुम्हाला.
इथला दांडला फुलेल बसणार तांबलेल.
ताईसा नको किती जाव तावर तावर किती जा तावर किती जा न पायरीवर ना तू कव. मार मार कस का मार आता कस का मार मार परत एकदा मार अजून येतो देव.
हवा हो आता दे.
हा तू कव आता. आज तुला काय मिळेल का नाही?
टोपला.
टोपले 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 अल्लो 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 अल्लो. अरे गोमारीशील काटा टोपीशील कसं करताना बघूया. हल्लो काटा टोपीशील. हा हो हो, हो, हो. सरका धर एकदा दिल्यावर सोडू नको त्याला. हात धर फीस धर पहिला हात धर त्याला फीस हात धर.
बस तीस धर ना, हात स्लिप बोल, काटा टोपेल. हा, शाबास.
टोपला.
काय टोपला?
इंग्रज.
इंग्लिश टोपला. माझा आंबट करायचा. काय करायचं त्या इंग्रजचं? इकाला नेवायचं, काय करायचं इकाला? मग पैशाचं काय पार्टी? मग काय करायचं? पैसे सासवायचे.
अ, एक टोपला.
अ तुम्ही काय जा तू काय चाललास?
अ फोटो काढीत पाल.
ए चिवना, तुझ्या आईला पायन टोपीशील, पायन टोपीशील भावा.
अ काय काय नाही मोरीला. चिनॉय.